बीडमधील गेवराईच्या सरपंचाने आत्महत्या केली की हत्या झाली हा मोठा प्रश्न आहे. मात्र या प्रकरणामध्ये अखेर सत्य समोर आलेलंच आहे. त्या नर्तिकेचा एक व्हिडिओ आणि पूर्ण या प्रकरणाचा उलगडा झाला असं म्हणता येईल. जो त्यांच्या मित्रांनी शंका व्यक्त केली, जी नातेवाईकांनी शंका व्यक्त केली ती तर फार वेगळीच आहे. मात्र या नर्तिकेचा एक व्हिडिओ व्हायरल झाला आणि त्या व्हिडिओतून ते स्वतः सांगते की काय असा प्रश्न आता पडलेला आहे. नेमका तो व्हिडिओ काय आहे, या उपसरपंचाच्या हत्येचं गूढ काय आहे आणि सत्य काय समोर आलेलं आहे हेच आपल्याला या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. नमस्कार, मी रणजित. मित्रांनो, Mudda hakkacha या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर असेच वेगवेगळे विविध माहितीपूर्ण व्हिडिओज येत राहत असतात. उपसरपंच, त्या उपसरपंचाला स्वतःची बायको, दोन लेकरं, एक मुलगा नववीत आहे, मुलगी सहावीत आहे आणि चांगला संसार आहे, सगळं काही व्यवस्थित चाललेलं आहे. मात्र या उपसरपंचाला कला केंद्रात जाण्याचा छंद होता, आवड होती. वेगवेगळ्या कला केंद्रामध्ये जायचं, तिथं डान्स बघायचे किंवा कलेला प्रोत्साहन द्यायचं, अशा प्रकारचा त्या उपसरपंचाचा एक मोठा छंद होता. आणि एका कला केंद्रामध्ये गेल्यानंतर त्या उपसरपंचाला त्या नर्तिकेसोबत म्हणजे पूजा गायकवाड, जी या प्रकरणामध्ये मुख्य विलन मानली जाते, त्या पूजा गायकवाडशी या उपसरपंचाची ओळख झाली. आणि ओळख झाल्यानंतर दुसऱ्या एका कला केंद्रामध्ये पुन्हा त्याच पूजा गायकवाडची परत भेट झाली. त्यानंतर त्या ठिकाणी त्या वेगवेगळ्या गोष्टी त्यांच्या घडल्या आणि एक प्रकारे त्यांचा प्रेमसंबंध त्या ठिकाणाहून चालू झाले. त्यानंतर एकमेकांचे नंबर घेणं असेल, मेसेज असेल किंवा वेगवेगळ्या ठिकाणी फिरायला जाणं किंवा मोठमोठे गिफ्ट्स देणं, चॉकलेट्स किंवा जे आपण म्हणतो आता वेगवेगळे गिफ्ट, ते गिफ्ट तर चालतच होते. मात्र आता पूजाच्या डिमांड्स हे वाढू लागलेल्या होत्या. ते म्हणजे पूजा महागडा आयफोन मागत होती, पूजा दागिने मागत होती आणि उपसरपंच देतही होता. उपसरपंचाकडं पैसा हा भरपूर होता. उपसरपंचाने पूजाला आयफोन गिफ्ट दिलेला होता, त्याच्या भावाला एक बुलेट गाडी गिफ्ट दिलेली होती, त्याच्या पाहुण्या रावळ्यामध्ये त्या पोरीच्या पाच एकर जमीन जागा अशा प्रकारचं काहीतरी भरपूर असं गौड बंगाल हे त्या लोकांना घेऊन दिलेलं होतं. सगळं काही होतं, व्यवस्थित होतं. मात्र आता पूजाची डिमांड किंवा पूजाची मागणी ही वाढत चाललेली होती. ती उपसरपंचाला सांगायची, तुम्ही जे मला दिलंय ते ठीक आहे, पण त्या पूजा गायकवाडला गेवराईचा एक बंगला माहीत नव्हता जो उपसरपंचांनी घेऊन ठेवलेला होता आणि फक्त तो घरच्यांना, त्या उपसरपंचाच्या घरच्यांना माहीत होता.
तर ते पूजा गायकवाडच्या त्या बंगल्यावर नजर पडली, दोन तीन दिवस तिथं ती राहिली आणि त्यावेळेस उपसरपंचाला एकच मागणी त्याने तिने केली, ती म्हणजे मला हा बंगला पाहिजे आहे, माझ्या नावावर हा बंगला तुम्ही करा तरच मी तुम्हाला बोलेल, नाहीतर तुमच्यावर रेप केस टाकून देईल, अशा प्रकारचं सांगितलं. त्यावेळेस तो माणूस किंवा उपसरपंच थोडा घाबरला आणि एक प्रकारे डिप्रेशनमध्ये गेला, चिंतेमध्ये गेला. पूजा त्याच्याशी बोलायला गेली, मात्र बोलण्याचे प्रयत्न उपसरपंचाचे भरपूर चालू होते, काहीतरी त्याच्यासोबत कॉन्टॅक्ट करावा आणि एका कला केंद्रामध्ये पूजासाठी भेटण्यासाठी हा उपसरपंच गेला, मात्र त्याला तिथून हाकलून लावले, बाहेर काढण्यात आले, मॅनेजरनं भेटू दिलं नाही त्या पूजाच्या. आणि हे सगळा प्रकार घडल्यानंतर आता एक व्हिडिओ व्हायरल होतोय आणि त्या व्हिडिओमध्ये ती नर्तिका म्हणते मला ब्रेकअप करायचंय. तर ती म्हणते, तो मुलगा त्याच्यामध्ये म्हणणारा डायलॉग असतोय ते म्हणजे माझ्याकडे सगळं आहे, पैसा आहे, गाडी आहे, बंगला आहे, तुझ्याकडे काय आहे? तर ती पूजा त्याच्यावर म्हणताना व्हिडिओमध्ये दिसते की माझ्याकडे तुझ्यासारखे चार जण आहेत. आणि या सगळ्या व्हिडिओमुळं कुठंतरी वाटतंय की आता उपसरपंचाची हत्या झाली ते पैशामुळे झालेली आहे किंवा फक्त लुटण्यासाठी या नर्तिकेनं त्या उपसरपंचाला फसवले होते. या सगळ्या गोष्टीवर या मित्रांचं किंवा त्यांच्या नातेवाईकांचं असं म्हणणं आहे. आणि आता हे झाल्यानंतर ज्यावेळेस भेटू देणे गेले होते त्यावेळेस नैराश्य हे एका मित्रापाशी या उपसरपंचानं बोलून सुद्धा दाखवलं होतं की मी फार नैराश्यामध्ये आहे, मला फार मोठं दुःख झालेलं आहे आणि मी आता जगायच्या इच्छेमध्ये नाही, अशा प्रकार सुद्धा बोलून दाखवलं होतं. आणि त्यावेळेस हा पूजा गायकवाडच्या घरासमोर गेला आणि तिथे गाडीचे दरवाजे लावले आणि स्वतःवर गोळी झाडून घेतली, असं एक प्रकारे पोलिसांच्या तपासामध्ये समोर आहे. अजून याच्यामध्ये काय होतंय, कोणी हल्ला केलेला आहे का किंवा कोणी हत्या केलेली आहे का, हे प्रकरण अजून पुढं यायचं बाकी आहे. मात्र आतापर्यंत जे काही प्रकरण आले ते सध्या आत्महत्यापुरतंच मर्यादित आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय या सगळ्या प्रकरणावर, नर्तिकेसोबतच्या या गौड बंगालावर कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.